सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. अ, माझं नाव राहुल रामचंद्र सिद्ध, अ, गाव घुणकी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आता आपली जी सर ककडीची व्हरायटी बघतो, ककडीची व्हरायटी कोणती होई?
देशी व्हरायटी आहे, हायब्रिड व्हरायटी आहे.
देशी वर देशी आहे की नाही?
हो.
आता हे जर बघतो सर, हे शेंड्यावरचं आहे की नाही? तुमची उंची किती हो?
हो, माझे एक साधारणतः साडेपाच फूट.
तुम्ही आता बेडवर उभारला की नाही सर?
हो हो
साडेपाच फुटाचं वेल आहे.
हो.
सरीतलं अंतर किती असं आणि असं रोपातलं अंतर?
साडेसहा फूट. दोन फूट.
दोन फुटावर ककडी लावली, कोल्हापूर ककडी आहे की नाही?
हो हो हो.
आता ह्या हे अंतर किती असेल हे अंदाजे
हे दोन फूट अंतर आहे.
आहे की नाही? ह्यातलं मला ककडीची संख्या जर मोजून दाखवा बरं.
हो. दोन फूट अंतरामध्ये साधारणतः आता हार्वेस्टिंगच्या सात काकड्या तयार आहेत.
बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, हे सहा हार्वेस्टिंग आलेले आहेत.
हो. सहा. बाकी हो, लहान सेटिंग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
आणि लहान किती आहेत बघा सेटिंग, एक दोन तीन चार, म्हणजे अजून प्रत्येक पानाशी सेटिंग चालू आहे बघा
हा, जिथं पान डेट आहे तिथं फुटवे आणि फ्रुटिंग सेटिंग आहे.
आहे की नाही?
हो.
आता हा जो प्लॉट आहे सर, कधी लागण केला तो?
हा प्लॉट आपण अ, विजयादशमी अ, या दिवशी म्हणजे ऑक्टोबरमध्ये केलेला प्लॉट आहे,
दहा
दहा
दहा ऑक्टोबर.
ऑक्टोबरला दहा ऑक्टोबर दोन हजार
ऑक्टोबर लागण केली, म्हणजे आज किती दिवस झाले हो?
आज अ, साधारणतः सत्तर त्र्याहत्तर दिवस.
त्र्याहत्तर दिवस झाले आहे की नाही?
येस, हां.
आता हे बी लागण केलं का रोप लागण केलं?
मी रोप लागण केलेली आहे.
रोप लागण केलं आहे की नाही?
हो.
लागण केल्यानंतर पहिला तोडा किती दिवस चालू झाला सर?
सदतीसव्या दिवशी.
आहे की नाही?
हो.
ज्यावेळेला लागण केली सर त्यावेळेला थंडी किती होती हो? तेव्हापासून ते आतापर्यंत आहे की नाही?
थंडी भरपूर होती, खूप थंडी होती. थंडी म्हणजे असं आबाळ धुकं वगैरे जाम होतं.
ज्यामध्ये
आम्हाला शाश्वत वाटत नव्हतं पीक जमेल की नाही, पण आज एस सी टी वैदिक वापरल्यामुळे आपल्याला इथं हा चमत्कार दिसून आलेला.
बर दिसून आलं. बरं बरं, आता आपण जो लागण केला आपल्याबरोबर आणखीन एकाने लागण केला होता आपल्या मित्रांनी, आपल्याच बरोबर रोप हेच होतं
हां. हो, मित्रांनी पण केलेलं आहे माझ्याबरोबर, सेम डेटला, सेम रोप बियाणं वगैरे सगळं सेमच आहे.
आहे की नाही?
हो.
आता आपली परिस्थिती काय आणि त्यांची परिस्थिती काय ह्याचा मला जरा डिफरन्स सांगायचा सर.
ॲक्च्युली आता आपला प्लॉट हार्वेस्टिंग एक महिना कंटिन्युअसली चालू आहे, पण त्यांचा प्लॉटला जे उत्पादन जी माझी कॉस्ट आहे त्याच्या निम्मी आहे त्यांची.
हम्म निमी
आणि त्यांचा प्लॉट विशेष करून पंचवीस गुंठ आहे.
आणि आपला
पंचवीस गुंठ प्लॉट असून त्यांचा ऐंशी नव्वद किलो माल निघतोय, चाळीस किलो माल निघतोय.
हम्म
तर आज आपला डेली दीडशे किलो ॲव्हरेज, एकशे वीस किलो असा माल निघतोय डेली, एकशे पन्नास ते एकशे वीस, एकशे ब्याऐंशी किलोचा पण तोडा माझा झालेला आहे हायेस्ट.
किती किती? एकशे वीस ते एकशे पन्नास किलो, हायेस्ट एकशे ब्याऐंशी.
हायेस्ट हो, सतरा गुंठ्यामध्ये.
किती गुंठ्यामध्ये सर?
देशी काकडी, कोल्हापूर काकडी सर एवढं ॲव्हरेज कधी ऐकलं होतं का आपण?
नाही ऐकलं.
हां, मार्केटला काकडी घेऊन जातो, त्याचं रेट काय लागतो आपल्याला?
हो, ॲक्च्युली मी मार्केटला ह्याला होलसेल रेटला एकदा ट्राय केलो तर माझी पंच्याहत्तर रुपये काकडी दिलेली आहे.
होलसेल आणि रिटेल?
हो, आणि मी रिटेलला विकतो शंभर रुपये किलो भाव मिळतो.
जे बसूनच विकते सर, बसून विकते सर,
बरं, किती टक्के माल आपण होलसेल दिला आणि किती टक्के माल हात विक्री केला?
ॲक्च्युली माझा नव्वद टक्के हात विक्री,
हात विक्री.
बसून हात विक.
दहा टक्के दिला असेल तर मी बाहेर.
आता कालचा जो अनुभव होता आपला, काल किती माल विकला एका दिवशी हात विक्रीवर?
हम्म. हात विक्रीवरती कालचा माल माझा पंधरा हजार चारशे रुपये खरे विक्री झालेली आहे.
पटत नाही सर.
किती किलो?
दीडशे एकशे पंचावन्न किलो माल सेल झाला.
किती
एकशे पंचावन्न,
एकशे पंचावन्न किलो.
एका दिवसाचा?
शंभर रुपये किलो.
हो,
जे त्याचा पुरावा काय आहे का सर आपल्याकडं?
हो, ते हे
ॲक्च्युली आता मी तुम्हाला दाखवलंच आलेल्या बोलता बोलता रिसिट बँक डिपॉझिट केलेली तर दाखवू शकतो.
दाखवा की, दाखवा की सर, दाखवा की, दाखवा की सर.
एक नाही, म्हणजे माझे रिसेंटली मी आता डिपॉझिट मारलेले आहे.
पंधरा हजार चारशे तेवीस बारा ही एका दिवसाचा इन्कम आहे सर.
कालचं कोल्हापूरचा, कोल्हापूर
येस येस हो हो
मार्केट पंधरा हजार चारशे एका दिवसाचं इन्कम सर. अशी किती तोड झाली आपली?
एक अठ्ठावीस ते तीस तोडे झाले माझे.
तीस तोड झाली आहे की नाही सर? डेली जर पंधरा हजार रुपये मिळत असतील सर, गव्हर्नमेंट सर्वंटला महिन्याचा पगार किती मिळतो माहिती आहे का साहेब? किती अंदाजे आहे की नाही?
ते चाळीस पन्नास हजार रुपये इन्कम.
चाळीस ते पन्नास हजार रुपये महिन्याचा पगार आहे. तर तुमचा जर चार दिवसाचा हिशोब करायला गेलो आपण, चारच दिवसाचा हिशोब करू, चार दिवसाचा तुमचे साठ हजार रुपये होतात है ना?
होय होय,
कालच्या एका दिवसाचे पंधरा हजार आणि चार दिवसाचे
साठ हजार.
साठ हजार.
साठ हजार रुपये. म्हणजे तुम्ही बाकीचे सव्वीस दिवस आरामात खायचे, बसून खाल्ले तरी
काय ॲक्च्युली एक महिन्यामध्येच माझं अडीच ते पावणे तीन लाख रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे. बघून मला पण आनंद होतोय आज आणि शेतीकडे जास्त डायव्हर्ट व्हावं असं वाटतंय.
झालेलं आहे. हां, वाटतंय.
हो हो,
तुमचं वय किती सर?
माझं वय बेचाळीस.
बेचाळीस वय आहे की नाही? तुम्ही तुम्हाला शेतीचा किती वर्षाचा अनुभव आहे?
शेती तशी मी बऱ्यापैकी वीस बावीस वर्ष करतच आलोय, पण ऊसाची शेती बनवत होतो आम्ही.
ऊस शेती.
आणि ऊस शेती ही बघत असता सोळा ते अठरा महिन्याचं पीक आहे आणि त्या पिकामधलं उत्पन्नाची कॉस्ट काढायला गेलो तर फारशी नाही हे दिसून आलं.
हम्म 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 हम्म
तेव्हापासून एक दोन हजार सतराला स्टार्ट केली शेती आपण.
हम्म
माळवे व्हेजिटेबल जे काही असेल ते पिकवून आपण स्वतः विक्री करायचं, यातनं पैसा दिसला म्हणून तर ह्या शेतीकडे आपण वळलो.
बर.
आता बघतोय मी रासायनिक फर्टिलायझर ह्या लागवडीपेक्षा सुद्धा आज एस सी टी वैदिक टेक्नॉलॉजी वापरून जर प्रोडक्ट एवढे क्वालिटी निघत असतील, उत्पादन वाढत असेल, शेती चांगली राहत असेल तर मला वाटतंय ते वापरायला हवं सगळ्या शेतकऱ्यांनी.
हम्म हम्म
सगळ्या शेतकऱ्यांना.
एस सी टी वैदिकबद्दल तुम्हाला काय शिकायला मिळालं आणि त्यातनं काय अनुभव आला?
एस सी टी वैदिक पासून एवढंच शिकायला मिळालं की हे आपलं विषमुक्त शेती बनवतोय आपण आणि जे काही हार्वेस्टिंग होतं, जी मालाची किपिंग क्वालिटी असेल किंवा खाण्यासाठी आरोग्यासाठी योग्य असेल ते एस सी टी वैदिकमधून मिळतं.
बर, बरोबर बरोबर आहे, मिळते आत.
आणि एस सी टी वैदिक हे काय आहे, मी राम सरांचं यूट्यूबला व्हिडिओ बघून बघून ह्या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व केलेल्या आहेत.
बर
त्यानंतर मला माझे मित्र हे आता शिवाजी चव्हाण असतील यांचा कॉन्टॅक्ट भेटला आणि मग त्यांच्याशी माझं रिलेशन चालू झाल्यानंतर मी त्यांचे प्रोडक्ट वापरायला चालू केलं.
बर हां. किती दिवस
चालू केलं.
किती दिवसापासून वापर चालू केलाय सर?
मी ॲक्च्युली बघायला गेलं तर ह्या दोन तीन महिन्यापासून हे प्रोडक्ट वापरायला सुरुवात केलेलं आहे.
बर,
ह्याच्यापूर्वी मला माहिती असती तर मी खूप चांगला शेतीचा अजून प्रगतीशील बनलो असतो असं वाटतंय मला.
म्हणजे आपल्यात अजून सुधारणा झाली असती.
येस येस पण ही टेक्नॉलॉजी जशी आता हातात पडते अशा बऱ्याच गोष्टी आहेत की मार्केटमध्ये आपल्याला माहीत नाहीत.
बर, हम्म,
आज मला माझ्या माहितीतून एक गोष्ट ही साध्य झाली की एस सी टी वैदिकचं प्रोडक्ट वापरल्यानं शेतीचं उत्पन्न डबल होऊन जाते, डबल टिबल म्हणूया आपण.
टेबल होतंय असं.
हो,
ही टेक्नॉलॉजी तुम्हाला ज्याला कळाली त्याला असं वाटत होतं का हो, ज्याला आपण पण ही टेक्नॉलॉजी जे व्हिडिओ बघितले तसं आपल्यात पण घडलं असं तुम्हाला कधी कल्पना होती का अशी?
हां हां नाही, अशी काहीच कल्पना नव्हती. पण ॲक्च्युली आता हे वापरतोय तेव्हापासून कल्पना काय आता माझे साहस वाढत गेलेले आहे आणि ह्या गोष्टीत मला जे काही मिळणार आहे ते पुढं अफलातून असणार आहे.
प्रत्यक्षात आणि प्रत्यक्षात ते उतरले. हां
काही गोष्टी अजून पण मी टेक्निकली कमी पडतोय तिथं मला टेक्निकलमध्ये लक्ष देऊन एस सी टी वैदिकचा पुरेपूर वापर करून आज शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ हीच माझी इच्छा आहे.
हां, बर, बरोबर नाही. आता आता आपण जी लागण केली थंडीमध्ये लागण केली सर, आहे की नाही, तर आपण ह्याला काय काय वापरलं आणि काय ट्रीटमेंट दिली या प्लॉटसाठी?
हो, एस सी टी वैदिकचे सॉइल चार्जर, कृषी अमृत,
बेसलोजमध्ये S S M.
हम्म हम्म
S S M हे जे काही बेसोडोस म्हणून आपण वापर केला याचा, असे दोन डोस घेतलेले आहेत आपण ह्याच्यासाठी.
बर, एस एस एमची दोन डोस दिले कृषी अमृत सोबत.
हो, दोन. हो हो
एस एस एम
हो हो
एस एस एमचा सर रिझल्ट काय वाटतोय सर आपल्याला?
एस एस एमचा रिझल्ट अफलातून आहे, अगदी इन्स्टंट म्हणूया आपण त्यासाठी.
हां, Instant result,
instant चौथ्या दिवशी ते आठव्या दिवशी फुल फॉर्म मध्ये प्लॉटला तुमच्या ग्रोथ दिसून येते.
ग्रोथ दिसते.
हो, ॲक्च्युली हे मला ह्या काकडीच्या प्लॉटपेक्षाही गव्हातून दिसून आलं.
बर बर
गहू हे पीक मी केलेलं आहे वीस गुंठ, त्यामध्ये मी दहा गुंठ्याला फुल फॉर्म मध्ये त्यांचं ते एस एस एमचं बॅग टाकलेलं आहे, पासष्ट किलो लागवड आपण खत म्हणूया ते, तर ते वापरल्या कारणानं जे काही रिझल्ट दिसतोय ते आता माझ्या डोळ्यासमोर आहे, ते तुम्हाला मी दाखवतो प्लॉटवर.
बर बर, हम्म, नक्की सर.
हो,
आता आता ह्या काकडीचा आपण जर अभ्यास करायला गेलो सर, कोल्हापूर काकडी ही किती दिवसाचं किती दिवस चालतं हे प्लॉट चालतो आहे की नाही?
दोन महिने प्लॉट चालतो ॲक्च्युली. हो,
दोन महिने. आता झाले किती दिवस सर?
ॲक्च्युली एक महिन्यातच प्लॉट आकसतो, पण आपला दोन महिन्यात प्लॉट अडीच महिने चालला.
हीच अपेक्षा ठेवतो.
आता जर बघायला गेलो सर, आता प्लॉट बघतोय मी, जरा झूम करतोय पाठीमाग, अगदी आता नवीन प्लॉट चालू झालाय काय असं वाटतंय.
हां,
आणि फ्लॉवरिंग बघलो पूर्ण पिवळं दिसते पाठीमागं, आहे की नाही?
बरोबर, हो
एवढ्या खराब वातावरणात थंडी धुकं, आता जर बघायला सर सकाळी एवढं धुकं होतं, पुढच्या पाच फुटावर काय दिसत नव्हतं.
बरोबर. खूप खूप धोका आहे.
किती दिवस झाले हे धुकं चालू आहे सर?
आता धोका असताना देखील हे चार दिवसामध्ये धोका असताना देखील आपण कुठल्याही पद्धतीचा स्प्रे केलेला नाही.
नाही कुठलाही स्प्रे केलेला ज्यावेळेला सर धुकं
नाही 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 ह्या आठवड्यात तर माझं लक्षच नाही, मी स्प्रेच करू शकलो नाही.
बर
पण हे जे काय ॲसिडीचं प्रोडक्ट वापरून आपल्याला ह्यात म्हणजे हे चमत्कार दिसतोय किंवा तिची किपिंग क्वालिटी मालाची असू दे किंवा हे आता वेल वगैरे आता दिसतात ह्या कंडिशनला, तिची ग्रोथ, ताकद ही फक्त एससीटी वैदिक म्हणून.
चमत्कार बघायला मिळतोय. हां हां वैदिक मग. आता हे सतरा गुंठ्याचा प्लॉट सर, सतरा गुंठ्यामध्ये आता आपलं आतापर्यंत माल किती निघाला?
होय होय, साडेतीन टन एक महिन्यामध्ये उत्पादन आतापर्यंत झालेलं आहे.
कोल्हापुरी काकडी सतरा गुंठ्यामध्ये साडेतीन टन.
हां,
त्यांना
हे जर कुठल्या शेतकऱ्याने जर ऐकलं, जुनार जरी शेतकरी असले तर त्यांना हा विश्वास बसणार?
नाही बरोबर
नाही शक्य नाही.
खरं आहे खोटं आहे सर?
नाही, खरं आहे, हे मला सुद्धा ऑब्झर्व झालेलं आहे, कारण मी ह्याच्या मागं पण काकडी केलो, इतका उत्पादन मिळालं नाही. पण आज मला ह्या प्लॉटमधून स्पेशली हां सात गुंठ प्लॉट केलं होतं मी.
किती कधी कधी केले होतं सर? कधी केले होतं ह्याच्या अगोदर किती कधी केले? सात गुंठे केला होता.
हो, पण ते भुईला सोडलं होतं आपण, असं तारकाठीला वगैरे टेक्निकली काम कुठलंच बघितलं नव्हतं.
बरं हां
ऍक्च्युली करायचं म्हणून आंतरपीक वांग्याच्या दोन्ही रोपांच्या मध्ये घातलेलं ते, तरी देखील माझा सरासरी एक दिवस आड सत्तर किलो ते चाळीस किलो माल निघायचा सात गुंठ्यामध्ये.
बर किती गुंठ्यामध्ये? सात गुंठ्यामध्ये. आता जर आपण
म्हणजे ऍक्च्युली साडेतीन गुंठच प्लॉट धरूया तो, कारण आंतरपीक होतं ते.
हम्म हम्म हम्म
आणि त्या दृष्टीने विचार केला त्याचं उत्पादन कॉस्ट काय असते, तर ते वांग्यापेक्षा सुद्धा खूप चांगली उत्पादन देणारी गोष्ट आहे.
हां
म्हणून मी आज हा प्लॉट डेव्हलप केला सतरा गुंठ्याचा.
डेव्हलप केला. आणि
तयार असून.
आता सर बघतोय हे सरांच्या हातामध्ये ही जी ककडे आहे आता तुम्ही काढलेली आहे की नाही, या सरांच्या हातामध्ये काय म्हणते
सर हे मोडून दाखवतो मी. कट्ट बस असं
आता मी जवळ तुमच्यापासून सर किती लांब अंतरावर आहे? चार फुटावर, चार पाच फुटावर आहे की नाही?
पाच चार पाच
आता तिथनं मला सर मोडलेला आवाज आला. आता
कट
बरोबर.
आपण मार्केटची सर ककडी घेतो, एवढा आवाज येतो का हो कधी?
हां हां, नाही येणार, पिळून जाते आणि त्याचा रस पडतो ऍक्च्युली.
पिचकती आणि पाणी पडते.
हां तेच. हां,
ह्या जर बघायला गेलो सर अगदी पाणी कुठे दिसते का हो?
नाही नाही,
नाही हो
अगदी गर आहे.
एकदम कठीण आहे. आणि ह्याची किपिंग क्वालिटी मी स्वतः ऑब्झर्व केली सर.
एकदम बरं.
हां
मी ही हातात धरलेली काकडी आहे ना, माझी गुरुवारी तोडलेली काकडी आहे.
हां
गुरुवारी म्हणजे आज वार कोणता आहे सर?
आज अं, सोमवार, गुरुवार, शुक्रवार,
सोमवार आहे.
सोमवार, म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, चार ते पाच दिवस झालं काकडी आहे अशी माझ्या बॉक्समध्ये,
शनिवार, रविवार, सोमवार, पाच दिवस झाले. पाच पाच दिवस
काय सांगताय?
काही सुद्धा झालेलं नाही त्याला.
पाच दिवस?
हा.
हो, कारण मी ते कसं माझ्या मेहुण्यांना म्हणजे असं द्यायचं म्हणून खायला मी कसं सेपरेट काढून ठेवलेलं बॉक्समध्ये, म्हणून त्याचा मला अनुभव आला की हे अजून चार ते पाच दिवस द्यायची म्हणून पडले इथंच, पण जशी आहे तशीच काकडी.
हां तशीच आहे.
काही फुल पडलेलं नाही आहे.
मार्केटची आपण ककडी आणतो का नाही, ती फ्रीजमध्ये जरी ठेवली तरी सुद्धा ती एवढे दिवस राहत काय होती, ती ककडी कशी होती
हां हां नाही नाही म्हणजे ऍक्च्युली कसं आता रासायनिकचाच हा गुणधर्म म्हणूया, रासायनिकमुळे जे त्याच्यात प्रक्रिया होत असेल त्यामुळं ते नासायलाच सुरुवात होते असं म्हणूया थोडक्यात.
आहे का नाही?
मग ते पाणी पडतं याचा अर्थ नासतच ना लवकर.
म्हणजे नाशवंतपणा त्यात वाढतो, पाण्याचं प्रमाण वाढतं, त्या
तसं आज ह्या प्रोडक्टमध्ये मला एस सी टी वैदिकच्या जे काय प्रोडक्टमधनं हे हार्वेस्टिंग झालेलं पीक आहे किंवा हे फळ ह्याची किपिंग क्वालिटी मला खूप चांगली वाटली, कारण मी स्वतः ऑब्झर्व केलेले आहे.
चांगली वाढते.
मला काही अनुभव घ्यायचा म्हणून मी केलं नव्हतं, तर मी एक योगायोगानं माझ्या गोष्टी डोक्यात होते मी द्यायसाठी ठेवले आणि ते आज बघतोय तरी मी दिलेलं नाही तसेच आहेत आणि ते किपिंग क्वालिटी तिची बघितली तर एकदम स्ट्रॉंग आहे.
हां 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 त्यातनं आपल्याला अभ्यासाला मिळालं. हां आहे असे अजून सुद्धा ते किती दिवस आहे ना.
आहे असं आत्ता तोडले काकडे.
आता आपण काल तुम्ही मार्केटला गेला होता संध्याकाळी, किती वाजता गेला होता मार्केटला ककडी विक्रीसाठी?
हां सात साडेसातला मी गेलो बघा, चाळीस किलोची माझी पाटी होती ऍक्च्युअली.
आता थंडीचे दिवस आहेत सर, साडेसहा सहा साडेसहाला अंधार पडतो पूर्ण, आहे की नाही?
हो
तरी सुद्धा तुम्ही किती वाजता गेला होता मार्केटला सर?
साडेसात वाजता ऍक्च्युली मी तिथं पोहोचलो आणि मार्केटला माझी पाटी सोडून मी सेल करायला चालू केलं, तर माझ्याकडे गिराईक असं म्हणजे मला द्यायला सुचलं नाही, इतकं गिराईक लागलं त्याला.
हां किती मिनिटात पाठी संपली सर ते?
पंचवीस ते तीस मिनिटात पाटी अर्धी जास्तच संप, चाळीस किलोची पाटी
किती किती किलोची? चाळीस किलोची पाटी सर पंचवीस ते तीस मिनिटात संपवायचं. आणि काय रेट लागला सर?
शंभर रुपये किलो भाव मिळाला होता.
शंभर रुपये किलो. त्यामुळे ते पंधरा हजार चारशे रुपये होतात ना.
तीसला पाहू पन्नासला अर्धा असंच मी विकलोय, त्यामुळे मला सरासरी ॲव्हरेज शंभर रुपये कॉस्ट मिळालीच त्याची.
हां बर. आता मार्केटला सर बघतोय आपण, गहू गिरायकांना आपण विक्री करतो, त्यांची प्रतिक्रिया काय?
होय होय. खाऊ गिरायकाला हा मालाची क्वालिटी आणि साईज ह्या दोन्ही गोष्टी फोकस करून याला भाव पण देत आहेत आणि माल पटकन घेतात.
हां हां बर.
आणि जसं की आपण म्हणतो चोवीस ते छत्तीस तास आपण जर एखादा तोडा चुकून राहिलेला असतो माझा, ती मी काकडी मार्केटला घेऊन विकायला बसतो तर ती माझी सेल होत नाही.
हां
कारण का तर साईज मोठी होते आणि साईज नाही चालत.
बदल्यामध्ये साईज एवढी मोठी होती.
आज ही साईज लक्षात घेता मी ह्या मालाकडे फोकस केला की बाबा ही मार्केटला चालतंय तर हेच माल आपण मार्केटला सप्लाय करायला पाहिजे.
बर, म्हणजे टाइम लिमिट लय महत्वाचं आहे.
म्हणून चोवीस तासाच्या आतमध्ये तोडा व्हावा, टाइम लिमिट.
एस सी टी वैदिक जर बघायला गेलो तर टाइम लिमिट आहे ना.
आज चोवीस तासात हार्वेस्टिंगला हे पीक मिळते.
हां
कम्पॅरिझन करायला गेलं तर ऊसाच्या पट्टीत ते चौदा ते अठरा महिने पीक घेऊन तीन रुपये किलो ऊस विकतो आपण कारखानदारांना.
हां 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 बरोबर आहे,
आणि आज माझी काकडी दहा रुपये काकडी जाते सर. पावशेरमध्ये चार काकड्या बसतात या माझ्या चार.
है ना.
येस,
आता सर प्लॉट चालून किती दिवस झाले?
प्लॉट चालून तसं आपला एक महिना झालेला आहे आणि हार्वेस्ट म्हणजे हां ते
महिना झाला आहे की नाही? आता बघतोय सर, आता इथं आपण उभारलो काही हो का हो का हे जे
सगळं सेटिंग आहे, सगळं
सेटिंग आहे ते.
तुम्ही जमिनीपासून बघतोय सर, इथं वेल पण चालू आहे, हे ककडी तोड्याला पण आलेलं आहे, हे नवीन सेटिंग झालेलं आहे.
हां
हे सेटिंग पण दिसतंय, इथं पण माल आहे. म्हणजे पूर्ण खालून पासून ते वरपर्यंत अजून माल तोडा चालू आहे.
बुडापासून अजून माल चालू आहे, हेच मोठा विषय आहे. मला पहिला पहिला जो तोडा माझा चालला एक आठवड्याचा, तो पूर्ण बुडालाच माल सापडलेला आहे.
हां, एक महिना म्हणजे आता अजून सुद्धा बुडाला माल गावतोय सर.
हा एक महिना अजून माल निघतोय. आणि पहिला तर पंधरा दिवसाचा माल जो टोटल पहिला स्टेजला निघाला तो खाली बुडालाच निघलेला आहे.
बर, निघाला आहे की नाही?
आता हे माझी सेकंड स्टेज आहे, मध्ये अंतर यायला लागली ना, त्या मधल्या स्पेसमध्ये माल निघतोय, आता वरती निघायला लागलाय.
हां, आता वर पण निघालाय,
म्हणजे असं म्हणायचं की एक महिना, दोन महिने, तीन महिने हा प्लॉट चालणार.
चालणार
कारण आता हा सेंडा चालू आहे, सेंड्याला माल निघतोय, याचा अर्थ हे पंधरा ते वीस दिवस चालणार आहे.
अजून आरामशीर चालू शकतो.
येस, त्या हिशोब चालू शकतो.
अजून किती माल निघू शकतो काय वाटतंय अंदाज?
आत्तापर्यंत रेकॉर्ड आहे त्या हिशोबानं साडेतीन टन प्लस, अजून साडेतीन टन प्लस निघेल माल. दोन महिन्याचं कॅल्क्युलेटर ठेवलं तर.
म्हणजे सात. हां
आणि अगदीच तो प्लॉट अजून पुढे पंधरा वीस दिवस चालला तरी सरासरी नऊ ते दहा टन आपण माल काढू शकतो.
हां, आपण एवढं लय मोठं सांगायला नको शेतकऱ्यांना, आता लय पचत नाही.
कन्फ्युज व्हायला नको. पण ऍक्च्युली माझं गणित घातलं तर ना,
सहा टन तर आरामात निघत.
हां
मी जे काही एका महिन्याचं कॅल्क्युलेशन लिहून ठेवलेलं आहे त्या हिशोबानं पाहिलं तर एक साडेतीन टन माल निघलेलाच आहे.
बर,
हा अठ्ठावीस दिवसाचा रेकॉर्ड आहे माझा.
हां हां,
अजून एक महिन्याचं पकडलो तर आपण ते कॅल्क्युलेशन डबल व्हायच पाहिजे.
अजून एवढा तरी सहज आपण काढू शकतो डबल.
हो, कारण आता माझा बुड माल संपलेला आहे, तर आता ऍक्च्युली वरचा चालू झालाय.
हां, म्हणजे आपण आहे एवढा अजून माल काढू शकतोय
साडेतीन प्लस साडेतीन सात टन झाला. मी म्हणतोय नऊ टनापर्यंत माल जाईल असं माझी अपेक्षा आहे.
है की नाही? नऊ टनी जर जर धरलं तर सरासरी आपला खर्च वजा जाऊन किती रुपये शिल्लक राहत तो?
खर्चाचं फार मोठं गणित नाही याच्यामध्ये, कारण एस टी वैदिकचे जेवढे पण प्रोडक्ट वापरतोय फार फार तर माझा तीस एक हजाराच्या आसपास खर्च झालेला आहे याच्यामध्ये.
हां, किती सर? तीस हजार रुपये खर्च करून तीन लाख रुपये झाले आतापर्यंत.
तीस हजार. येस येस हो,
म्हणजे राम सर जसं सांगतात की एक रुपये खर्च केला की दहा रुपये शिल्लक राहतात.
दहा रुपये प्रॉफिट व्हायला पाहिजे.
म्हणजे हे जे गणित आहे अगदी आपल्यात अगदी तंतोतंत जुळलेलं आहे.
आणि शेतीतून हा प्रॉफिट खूप मोठा आहे, बिग प्रॉफिट होतोय. कारण मी ऍक्च्युली बघायला तर रोपण पासून सांगायचं खर्च म्हटलं तर मी फक्त पाचशे रुपयाचे बॅग घातल्यात शेतामध्ये, आणि आज त्याचा तीन लाखाचं कॉस्ट बघतो.
हां बर, पाचशे रुपयाच्या बिया घातल्या आणि एस सी टी वैदिकवरती तीस हजार रुपये खर्च केले.
हो, तीस हजार रुपये खर्च केले प्रोडक्टवरती.
म्हणजे सर हा जो प्रॉफिट बघायला गेलो तर हा म्हणजे कोणत्या नॅशनल बँकेत जरी
राम सरांचं बोलायचं झालं तर त्यांनी जे काही कृषी अमृत म्हणून नाव दिलेलं आहे त्यांच्या त्या खताला, सेंद्रिय खताला, ते ऍक्च्युली अमृतच आहे.
हां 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 अमृत
ते शेतीला खूप उपयुक्त आहे आणि चांगलं आहे.
हां,
जसं की
हे आपले मित्र आले हे की नाही?
हा, हे मित्र माझे सगळं कॅल्क्युलेटरमध्ये आहेत, म्हणजे त्यांना मी सांगतो बऱ्याच गोष्टी.
बर,
ते माझे म्हणजे थोडक्यातच किल्ली उडत असतील तरी त्यांना प्रात्यक्षिक सगळ्या गोष्टी माहिती आहेत, सगळ्या माहिती आहेत त्यांना,
माहीत आहेत सगळ्या.
नाही नाही कष्ट पण आहे आणि प्रॉफिट पण आहे आणि
हां बर, हो का?
त्यांना गणित माहिती आहे सगळं.
कष्ट तर शेती म्हणले की कष्ट हे करावंच लागेल आहे
कष्ट आलंच. आणि सध्या तिने घरातली चार माणसं राबतात.
की नाही? स्वतः राबतात.
हो, स्वतः राबतात.
आता आपलं तुमचं वय किती सर?
माझं पन्नास.
आहे की नाही? ह्या प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतंय?
नाही, हा प्लॉट बघून आता रात्री आमच्या घरात विषय झाला की तीस पस्तीस हजार गुंतवून तीन लाख रुपये मिळवला आमच्या भागातला माणूस शेतकरी हे पहिलाच असेल.
हां, काय खरं आहे खोटं आहे हे सर?
खरं आहे.
नाही तर आपण ही काकडी खाल्ली, चवीमध्ये काय बदल जाणवला?
अं, नाही, चव आपली चांगली आहे, काय अडचण नाही.
आहे की नाही? मार्केटची आपण काकडी खातो त्या काकडीमध्ये आणि ह्या काकडीमध्ये काय बदल जाणवतोय? वैदिक काकडी आणि रासायनिक काकडी यातला बदल आहे की नाही?
नाही नाही चवीला चांगली आहे, काय प्रॉब्लेम नाही.
आता जर खाल्ली सर आपण, चव्हाण सरांनी मी पण खाल्ली, एक दोन चार काकड्या खाल्ल्या आतापर्यंत सर, तोंडात गेलं की विरघळते
हम्म. नाही नाही दुसऱ्या दिवशी त्या शेतकऱ्याने काकडी घ्यायची ही इच्छा होते.
आहे
कुरकुरीत लागते
हा,
की नाही?
अशी खाताना.
अशी एवढी मात्र सांगू शकतो.
म्हणजे खावं अशी वाटते.
हा,
आता थंडी किती आहे सर?
थंडी आता जास्त आहे.
जास्त आहे.
हा.
थंडीमध्ये सुद्धा सर लोक ककडी खात असतील आवडीनं. ककडीमध्ये थंडीमध्ये ककडी कलिंगड कोण खात नाही नसते, सर्दी होती, आजारी पडते असं म्हणणं आहे लोकांचं.
काकडी थंडीमध्ये खायची नसते नसते तरी पण ह्या सर्दी होते त्या किंवा पोटाला प्रॉब्लेम होतोय, गारवा जास्त निर्माण होतोय, तरी सुद्धा ती काकडी आता खपते.
हां सर, ही जे टेक्नॉलॉजी प्रत्येक शेतकऱ्याने वापरली तर काय होईल?
तर चांगलं होईल की शेतकऱ्याचा प्रत्येकाचा फायदाच होणार की.
झालं आजपर्यंत आजपर्यंत कधी शेतकऱ्याचा फायदा झालेला तुम्ही ऐकले का?
कधीच नाही.
तुमचं पन्नास वर्षात तुम्ही आज संध्याकाळी काल संध्याकाळी घरात चर्चा केली, अशी चर्चा कुठल्या शेतकऱ्याबद्दल तुमच्या घरात झाली होती का?
नाही नाही नाही
हा
विशेष करून नाही. आमचा शेजारीच आहे, मित्रच आहे,
अगदी फार फार तर ऊसाच्या बाबतीतच
हां
त्याच्यामुळे ही चर्चा जास्तच रंगली आमच्या घरात.
कॉम्पिटिशन जास्त आहे लोकांचं.
बर
आम्ही युट्यूबवर एखादं कोणाचं बघून आम्ही प्रत्यक्षात बघितलेलं नसते ना, इथं प्रत्यक्षात बघितल्यामुळं आमची चर्चा चालू झाली.
हां हां हां
अगदी
बर बर आणि तुम्हाला पण ते आता वापरावंसं वाटायला लागले.
हा.
तर आपल्या भागात सर बरेच बेरोजगार शेतकरी आहेत, बेरोजगार तरुण पण आहेत, ते अगदी नोकरीच्या शोधात आहेत आणि त्यांना अगदी दहा गुंठ पंधरा गुंठ अर्धा एकर शेती आहे, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हो, तरुणपण नाही. मला असं वाटतं की मग नोकरीच्या शोधात लागण्यापेक्षा तुम्ही स्वतः शेती चांगल्या पद्धतीने टेक्निकली काम करून दहा गुंठ्यात एक कोटीचा टर्नओव्हर करू शकतो दहा वर्षामध्ये.
बर
मी फार मोठा विषय सांगत नाही तुम्हाला, दहा वर्षामध्ये एक कोटी छापू शकतो तो दहा गुंठ्यामध्ये.
आहे की नाही?
मग त्याला नोकरीच्या शोधात जाऊन भले फार फार तर वीस पंचवीस हजार रुपये सॅलरीसाठी आपण त्यांच्या पाया पडायला न जाता स्वतःच्या कष्टातून पिकवू शकतात ते.
अगदी बरोबर सर.
कारण आपले
बरं बरं हां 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 बर
आणि ह्याची मागणी शंभर टक्के लोकांना आहे तर ते आपल्याकडे येतात. जसं डेली किराणा बाजार चालतोय तसं आमचं हे व्हेजिटेबल लोकांना गरजेचं आहे आणि ते लागतंच त्यांना, आणि हे घेऊन खाण्यासाठी लोकांना आपण देतोय पिकून, ते आपलं चांगल्या पद्धतीचं बिझनेस आहे आणि ह्या बिझनेसमधनं आपण चांगल्या पद्धतीचा इन्कम पण घेऊ शकतोय, हे लोकांनी जाणलं पाहिजे.
हां चालतंय, गरजेचं आहे ती. हां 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 बरोबर आहे ना सर? बरोबर सर, अगदी
मग पीक कोणतंही असू दे, तुम्ही त्याला टार्गेट करा आणि एस सी टी वैदिकचं प्रोडक्ट फॉलो करा, शंभर टक्के वापरा, डोळे झाकून वापरा असं म्हणतात त्यातला एक प्रकार, शंभर टक्के वापरा, कारण त्यातूनच आपल्याला चांगली ग्रोथ मिळणार आहे आणि आपलं उत्पन्न पण वाढणार आहे.
अगदी पूर्ण ताकदीनिशी वापरा, आहे की नाही? हां हां
ह्या दृष्टीने आपण विचार करून शेतीला शंभर टक्के तुम्ही टेक्निकली काम करा. कुठली टेक्निकल म्हणजे काय, आपलं शेती आहे म्हटल्यानंतर पहिल्यांदा प्रॉपर शेतीचं नियोजन, पाणी, पाण्यावरती सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर, अगदी पा वॉटर मॅनेजमेंट. हां हां हां
पाणी याला खूप लागतं अशी पण गोष्ट नाही, पण रोज थोडं घुटघुट म्हणतात ना त्या पद्धतीला याला पंधरा वीस मिनिटं टेक्निकली पाणी दिलं तरी पण पुरेसं पुरेसं आहे.
बरोबर आहे. पाणी पण कमी लागते म्हणजे म्हणजे.
ज्याच्या आता यानंतरचं सुद्धा माझं पीक टार्गेट आहे दोडका.
आणि अभ्यासू शेती महत्वाची.
हे पीक घेऊन मी टार्गेट करतो शंभर टक्के एस सी टी वैदिकचंच प्रोडक्ट वापरेन आणि त्याच्यातूनच आपलं प्रॉफिट घेईन.
बर, नक्की सर, नक्की सर.
आणि त्याचं सुद्धा कॅल्क्युलेटर, कारण ह्या सरांना मी परवा बोललो होतो माझं ह्याच्यानंतरचं टार्गेट काय हे सुद्धा मी डोक्यात ठेवलेलं आहे की बाबा आपण काय करू शकतो अजून.
पुढच्या वेळेला आम्ही दोडक्याच्या व्हिजिटसाठी नक्की येऊ. हां, बरोबर.
तर हे कालच आमचा विषय
तर वेगवेगळी तरकारी पिकं घ्यायची म्हटलं.
हां
झाला की हे झाल्यानंतर मी विचारलं त्याला, आता हे आता येणार एक महिन्यामध्ये कमी येणार पीक.
हां,
त्यानंतर ह्यानंतर आता माझी तार वगैरे लावलेली आहे, सगळं चालू आहे, आता सायर आहे, डायरेक्ट मी तोडका लावणार.
स्ट्रक्चर सगळं तयार आहे. हां, एकदम
तोडका लावल्यानंतर हेच सगळं प्रॉडक्ट वापरून हीच हाच प्रयोग सगळा करणार.
आहे की नाही?
कृषी अमृत, सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आणि एस एस एम हे जे काय रामसरांचं प्रोडक्ट तयार मार्केटला बंद पाव म्हणून विकायला लागलेत ते खाल्ल्या खाल्ल्या पैलवान अशी शेतीचं काम आहे.
हां हां हां, बर बर, <laughs> खाल्ल्या खाल्ल्या
त्याला खाल्ल्या दिल्या दिल्या शेतीमध्ये सगळं चालू. खाल्ल्या खाल्ल्या पैलवान म्हणजे हा विषय काय आहे की रेडीमेड प्रोडक्ट आता आपल्याला सकाळी हा रेडी टू यूज राईट.
पहिलवान. हां, ready to use. हां
तर सकाळी सकाळी आपल्याला नाश्त्यासाठी चहा पाहू लागतो, तसं एक शेतीला लागणारं प्रोडक्ट रेडी हातात हातात दिलेलं आहे सरांनी. ते घ्या आणि घाला शेतीला, लगेच तुम्हाला
हां हां हां, बर. राम सरांनी हे एस एस एमला म्हणजे ब्रीदवाक्य पण दिलं, हे नाश्ता आहे, नाश्ता लगेच क्विक फ्रेश.
येस येस नाश्ते बंद पाव तुम्हाला दिल्या दिल्या खायला ते चहा बरोबर तशी तिजगी येते, तसं तुम्हाला पिकाला सुद्धा तरतरीतपणा किंवा जी काही त्याची ताकद आहे, किपिंग क्वालिटी आहे फळांची वगैरे सगळी मिळून जाईल.
हां, येतोय. ठीक आहे, ओके. आपला जर अनुभव बघायला गेला तर अगदी अफलातून आहे आणि ह्या वयात सुद्धा अगदी तुम्ही जोशानं शेतीकडे वळताय आणि तुमच्याबरोबर मित्र पण आहेत, त्यांचा पण आपला अनुभव जर बघायला गेला तर जबरदस्त. तर तुम्ही सुद्धा एस सी टी वैदिक जर वापरला तर ह्यांचा अनुभव तुमच्या पाठीशी आहेच.
नक्की नक्की, हो, Okay.
Okay, thank you, best of luck sir.